समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी तालुका पलूस येथील कृष्णा नदी पाणीपात्रात होड्यांच्या शर्यतीचा थरार बघायला मिळणार असून या होड्यांच्या शर्यतीसाठी नामवंत होडी चालक, स्पर्धक सहभागी होणार आहेत. संग्रामदादा प्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीने भिलवडी येथील ऐतिहासिक कृष्णा नदी घाटावर भव्य होड्यांच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्याची माहिती प्रमुख संयोजक प्रतीक संग्राम पाटील यांनी दिली आहे. मंगळवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता या स्पर्धा सुरू होणार आहेत. प्रथम क्रमांक 15,000, द्वितीय क्रमांक 10,000, तृतीय क्रमांक 7,000 आणि चौथ्या क्रमांकासाठी 5,000 रुपये अशी बक्षिसे, तसेच प्रथम वळणाऱ्या होडीस महावीर नागरी पतसंस्थेचे चेअरमन ऐनुद्दीन उर्फ चया जमादार यांच्याकडून रोख रक्कम व मानाचा फेटा देण्यात येणार आहे. विजेत्यांना भव्य आणि आकर्षक चषक ही दिले जाणार आहेत. याचबरोबर प्रत्येक सहभागी संघांना मानधन, स्मृतिचिन्ह आणि चांदीची भेटवस्तू देण्यात येणार आहे. संग्रामदादा प्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीने या स्पर्धेची जय्यत तयारी करण्यात येत आहे. कृष्णा घाटावर महिलांसाठी बैठकीची स्वतंत्र व्यवस्था केली आहे. या होड्यांच्या स्पर्धेसाठी माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड प्रमुख उपस्थित राहणार आहेत. भिलवडी आणि परिसरातील सर्व ग्रामस्थ आणि बंधू भगिनींनी ही स्पर्धा पाहण्यासाठी कृष्णा घाटावर उपस्थित राहावे, असे आवाहन संयोजक प्रतीक संग्राम पाटील तसेच संग्रामदादा प्रेरणा प्रतिष्ठान यांच्या वतीने करण्यात आले आहे.
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.